कुरकुरीत आणि भट्टीमध्ये भाजल्यासारखे kharedane सगळ्यांनाच आवडतात. खाऱ्या दाण्यामध्ये म्हणजे शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं आपण kharedane बनवण्यासाठी कुकरमध्ये फक्त एक सिट्टी घेऊन असे आपण आज kharedane बनवणार आहोत. तर kharedane बनवण्यासाठी मी दोन प्रकारचे शेंगदाणे घेतलेले आहे. बघू शकता, मी शेंगदाण्याची पहिली तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर ह्या दोन्हीमध्ये एक प्रकारचे शेंगदाणे आहेत, बघा तुम्ही गुलाबी रंगाचे हे शेंगदाणे आहेत. तर हे गुलाबी रंगाचे घुंगरू शेंगदाणे असतात आणि हे थोडे टपोरे म्हणजे जाडसर आणि थोडे डार्क चॉकलेटी कलरचे शेंगदाणे, याला सोलापुरी शेंगदाणे असे म्हणतात. तर ह्या शेंगदाण्यामध्ये ना जास्त स्निग्धता असते, म्हणजे तेलाचे प्रमाण जास्त असते टपोरी शेंगदाण्यामध्ये आणि थोडे गोडसर असतात. सोलापुरी शेंगदाणे असे म्हटलं जातं त्याला. जर भेटले तुम्हाला शक्य झालं दाणे बनवण्यासाठी kharedane तर हे शेंगदाणे घ्या, नाहीतर आपले घुंगरू शेंगदाणे वापरले तरीही चालतील. तर हे बघा, मी सोलापुरी शेंगदाणे घेतलेले आहे. सोलापुरी शेंगदाण्यामध्ये प्रथिने फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं असे ह्या शेंगदाण्याचे kharedane बनवणार आहोत. आता मी एका वाटीनं मोजून घेतलेले आहे, तेवढीच वाटी असं आपल्याला पाणी टाकायचं आहे किंवा शेंगदाणे बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे, तेवढंच पाणी टाकायचं. एक शिट्टी करून घेतली मी, फक्त एका शिट्टीमध्येच आपले शेंगदाणे छान असे शिजल्या जातात. थोडं मीठ टाकायचं, मीठ दाखवायचं राहिलं, शिजताना मीठ टाकायचं आहे. आणि हे एका चाळणी गाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायचे आहे. यामधलं आहे ना पूर्ण पाण्याचा अंश झिरपून घ्यायचा आहे आपल्याला. गाळणीमध्ये असंही ठेवलं तरी चालतं किंवा तुम्ही आहे ना एखाद्या कॉटनच्या कपड्यावर टाकून असं अंथरलं तरी चालतं. गाळणीवर पण छान असे दाणे कोरडे होऊन जातात. तर हे बघू शकता, मी गाळणीवरच ठेवलेले आहे आणि हे बघा आपले दाणे आता कोरडे होत आहे. तर हे बघा त्याचं पाणी कसं निघलेलं आहे, एकदम चॉकलेटी असा कलर आलेला आहे पाण्याला. आणि आता मी काय केलेलं आहे, तोपर्यंत प्रीहीटसाठी मीठ ठेवलेलं आहे कढईमध्ये. छान ही प्रीहीट करून घ्यायचं दाणे कोरडे होईपर्यंत, जास्त पण कोरडे होऊन नाही द्यायचे. आता मीठ छान गरम झालं तोपर्यंत आपले दाणे ना छान असे कोरडे झाले. कोरडे म्हणजे काय, हाताला चिकटले नाही पाहिजे, ओलसर नसले पाहिजे. इथपर्यंत इथपतच आपल्याला कोरडे करून घ्यायचे, जास्त पण कोरडे करायचे नाही. तर हे बघा छान असे कोरडे झाले. आपण हे दाणे ना छान असे भाजून घेणार आहोत. कढईमध्ये मी एक वाटी असं मीठ टाकलेलं आहे आणि एक वाटी दाणे टाकायचे. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर मीठ थोडंही घेतलं तरी चालतं, जास्त मीठ घ्यायचं नाहीये किंवा जास्त दाणे टाकायचे नाही. भट्टीमध्ये असं प्रमाण असतं आणि त्यामुळं दाणे छान भाजल्या जातात.
आणि आपलं मीठ आहे ना छान प्री हीट पहिलंच खूप छान असं भाजलेलं म्हणजे उष्ण झालेलं होतं, त्यामध्ये असं दाणे टाकलेले आहे. बघू शकता तुम्ही, आपण अगोदर पण मीठ टाकलं होतं ना, आता त्या दाण्याला वरून पण मिठाची अशी कोटिंग आलेली आहे. पण जसे जसे आपले दाणे भाजल्या जातील ना तसं तशी ती कोटिंग म्हणजे मीठ पडल्या जातं खाली. हे बघा छान असं आपले दाणे किती छान भाजल्या जातात. गॅस मध्यमच ठेवायचा, सुरुवातीला हाय करायचा आणि नंतर मीडियम गॅसवर आपल्याला हे दाणे छान भाजून घ्यायचे आहे. थोडा वेळ जातो याला, पण मी सांगते तुम्हाला शेवटी किती मिनिटापर्यंत भाजले जातात. तर हे बघा दाणे आपले छान असं भाजत आलेले आहे. आता आपलं चांगलं असं वरचे साल निघलं का गृहीत धरायचं, आपले दाणे छान भाजल्या गेलेले आहे. हे बघा वरचे साल छान निघलेले आहे. आणि आता एका गाळणीनं छान आपल्याला काढून घ्यायचे असे म्हणजे मीठ निघतं. सात ते आठ मिनिटात छान आपले खारे दाणे भाजलेले आहे. मीठ पण छान पडल्या जातं. असं चाळणीनं झाऱ्या वगैरे असेल ना तर असं थोडं हलवून घ्यायचं अलगद. हे बघा आपले दाणे बनून तयार झालेले आहे, एकदम bhattisarkhekharedane बनून तयार झालेले आहे. तुम्ही मुलांसाठी किंवा मधल्या भुकेसाठी हे kharedane ना घरी एका बरणीमध्ये छान असं भरून ठेवायचे आणि किंवा मुलांना टिफिनला वगैरे मधल्या सुट्टीत खायला द्यायचे. कारण की मुलं एरवी शेंगदाणे खात नाही, तर ह्या ह्या निमित्ताने खाऱ्या शेंगदाणे खातील. आणि किंवा आपण प्रवासात वगैरे हे असे शेंगदाणे घरच्या घरी बनवून नेऊ शकतो. आणि खायला एवढं तोंडाची चव जर गेली असेल तर तुम्ही असे kharedane घरच्या घरी नक्की बनवून ठेवा. यामुळं काय होतं की हिवाळ्यामध्ये आपल्याला भर भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि प्रथिन्याचा स्रोत मिळतो. म्हणजे काजू काजू खाल्ल्या इतपत आपल्याला प्रोटीन मिळतं ह्या खाऱ्या दाण्यामुळं मध्ये किंवा शेंगदाण्यामध्ये. तर हे बघा आपले खारे दाणे असे बनवून तयार झालेले आहे, एकदम bhattisarखे कुरकुरीत. ॲट ए टाईम तुम्ही जर एक दीड किलो घरात बनवून ठेवले ना, खरंच मुलं आवडीनं खातील. आणि अशा एअरटाईट डब्यात जर अशा बरणीमध्ये भरून ठेवले ना तर बिलकुल खराब होणार नाही. काचेच्या बरणीत असे भरून ठेवायचे आणि बरणीला झाकण लावून ठेवायचं. मुलं येता जाता खातील, म्हणजेच त्यांना छान असे प्रो प्रथिने आणि प्रोटीन मिळ मिळेल आणि हेल्दीपणे पौष्टिकपणे मधल्या सुट्टीसाठी किंवा प्रवासामध्ये कोणीही घेऊन जाऊ शकतं हे kharedane. तर हे बघा अशा पद्धतीने मी बनवून तयार केलेले आहे. एका सिट्टीमध्ये झटपट होणारी रेसिपी आहे ही खारेदाण्याची. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब स जरूर करा. घरच्या घरी असे kharedane करून ठेवा, म्हणजे मुलंही आवडीनं खातील आणि मोठे माणसंही आवडीनं खातील. Thank you.